नमस्कार शेतकरी बंधूंनो, जायकवाडी धरणाची सायंकाळची अपडेट आलेली आहे. तर सध्या जायकवाडी धरणाची परिस्थिती काय आहे हे पाहूयात आपण सविस्तर माहिती आपल्या khabar महाराष्ट्राची चॅनलच्या माध्यमातून. पण शेतकरी मित्रांनो, आपणास एक विनंती आहे की अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट असेच लवकरात लवकर तुम्हाला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, आज शुक्रवार 1 ऑगस्ट 2025 जायकवाडी धरणाची क्षमता 102.71 TMC एवढी आहे. तर यामधील उपयुक्त पाणीसाठा हा 96.21 TMC एवढा झालेला आहे. तर आज आलेल्या आकडेवारीनुसार उपयुक्त पाणीसाठा हा 70.41 TMC असून जायकवाडी धरणामधून काल दुपारपासून 27 पैकी 18 दरवाजे हे अर्ध्या फुटाने उघडून 9432 क्युसेकचा विसर्ग गोदावरी पात्रात सुरू करण्यात आलेला आहे. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते जलपूजन सोहळा संपन्न झालेला असून जायकवाडी धरणातून पाणी सोडलं जात आहे. आजच्या आकडेवारीनुसार जायकवाडी धरण 91.51% भरलेले असून मागील वर्षी याच दिवशी धरण फक्त 8.48% एवढं भरलं होतं, अशी माहिती आज जलसंपदा विभागाकडून देण्यात आलेली आहे.